नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण लिंगनूर या ठिकाणी एका मिरचीच्या प्लॉटवरती आलो. या ठिकाणी ॲल्वेरॉनची जर्मन टेक्नॉलॉजी वापरली होती, तर या ठिकाणी अतिशय असा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर या आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना आलेला अनुभव. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. राहुल नाना मित्रे,
हां, मुक्काम पोस्ट?
लिंगनूर.
बरं, मोबाईल नंबर?
88 30 36 28 9.
हां, बरं बरं बरं. तर या ठिकाणी हा व्हरायटी कुठली आहे?
हे महिना
लागण कधीची आहे?
लागण
किती दिवस झाले असतील?
तरी 2 महिने झाले.
बरं बरं. आणि कितवा तोडा आहे आता ह्यो?
हे दुसरा तोडा.
तर या ठिकाणी ॲल्वेरॉनची आपण जर्मन टेक्नॉलॉजी वापरली होती.
हो,
तर या ठिकाणी आपण सुरुवातीला जमिनीतून सॉल्मेट आणि वरून जरा शाखी वाढ होण्यासाठी कॅल्शिबॉन सुप्रिमो आणि फ्लावरिंग चालू झाल्यानंतर रिबुस्टर आणि कॅल्शिबोचे स्प्रे दिले
सॉलमेट सुप्रीमो. हो,
घराबाहेर
होते.
दोन. होय,
नारळा झाडापाशी, नारळा झाडापाशी,
तर वाढ कशी वाटली तुम्हाला प्लॉटची?
वाढ एक नंबर वाटली.
नारळा झाडापाशी.
ओके. आणि फ्लावरिंग चालू झाल्यानंतर आपण सुप्रिमो सॉरी रिबुस्टर आणि कॅल्सिबो दिलं होतं, त्यामुळे सेटिंग चांगलं झालं काय?
होय, सेटिंग चांगलं झाली.
आत्ता हे टेम्परेचर 40+ टेम्परेचर होतं मध्यंतरी,
मला शिवी नका.
हो
एक मिनिट थांब,
सगळ्यांचे प्लॉट बऱ्यापैकी आता आकसल्यागत झाले होते,
एक मिनिट थांब, कॉल करतो.
हो,
पण तुमचा प्लॉट बघतोय आपण अतिशय चांगला प्लॉट आहे, सेटिंग पण अतिशय चांगला आहे. पहिला तोडा किती निघाला?
1.5 टन तुटला की.
1.5 टनाचा. आणि आता दुसरा तोडा बघू शकतो आपण चालू आहे, हार्वेस्टिंग चालू आहे.
होय, चालेल.
तर दुसरा तोडा 7 ओळीत किती 500 किलो निघाला ना?
हां, 500 किलो
म्हणजे त्या हिशोबाने गेलं तर 3 ते 4 टन निघू शकतोय दुसराच तोडा.
निघतोय. हो, दुसरा तोडा.
अच्छा, आणि सेटिंग वगैरे समाधान आहे काय?
हो, आहे की.
जरा धावता यांच्या शेतकरी मित्रांना
हां, होय.
बघा शेतकरी मित्रांनो, अतिशय चांगलं सेटिंगसुद्धा झालेलं आहे. ह्या टेम्परेचरला सुद्धा आपण बघू शकतो की ज्या ठिकाणी सेटिंग वगैरे धरत नाही, फुलकळी करपून चालल्या, पण या ठिकाणी ॲल्वेरॉनची जर्मन टेक्नॉलॉजी ज्यावेळेला वापरली त्यावेळेला बघू शकता की फुलगळ झाली नाही, सेटिंग अतिशय चांगलं झालं आणि बघील तिकडं बघील तिकडं माल आहे. ओके, कसा वाटला प्लॉट साहेब?
एक नंबर.
नाव सांगा.
बाहुबली तळंदगे आरग.
अरे प्लॉट बघायला आलाय ना?
हो, एक नंबरच आहे प्लॉट.
प्लॉट कसा वाटला? तुमच्या थ्रू साहेबांनी आपण औषधे दिल्यात.
हो हो, बरोबर आहे.
Okay okay okay. अजून एक शेतकरी आहेत आपल्यासोबत. साहेब नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार, अरुण चव्हाण.
प्लॉट कसा वाटला?
एक नंबर आहे.
ओके. तर आमच्या शेतकरी बाकीच्या बांधवांना काय सांगाल की टेक्नॉलॉजी चांगली आहे, वापरली पाहिजे?
हो, वापरली पाहिजे, चांगली.
ओके, तुमचा अनमोल असा अभिप्राय दिल्याबद्दल अल्वेरॉन ऑर्गॅनिकच्या माध्यमातून तुमचा आभार मानतो. धन्यवाद.